मित्रांनो नमस्कार. आपण आता चाललोय संत शिरोमणी नामदेव महाराजांच्या जन्मस्थानाकडे. संत शिरोमणी नामदेव महाराज ज्यांनी वारकरी संप्रदायाची पताका अगदी पंजाबपर्यंत नेली आणि पंजाबपर्यंत आपल्या धर्माचा प्रसार केला, सनातन धर्माचा प्रसार केला, त्यांचे जन्मस्थान नरसी येथे आहे.
तर नमस्कार, मी इकडून आलो बघा. इकडं आहे हिंगोली, जिल्हा हिंगोली, हिंगोली शहर इकडं आहे. आणि हिंगो इथं आलो, या वडापमधनं मी आलो आता. आणि आता इकडचा रोड कुठला आहे माहीत नाही मला. इकडं वैजापूर वगैरे लिहिलं आहे. आणि इकडे ह्या हा रस्ता आहे, म्हणजे हा हिंगोलीला जायचा रस्ता. आणि इकडं ह्या साईडला sant namdeo maharaj मंदिर आहे. तर आपण आज जाऊया. तर आपण मित्रांनो आज जाऊया. मित्रांनो बस स्टॉपपासून तुम्हाला इकडं चालत यावं लागेल. जवळजवळ एक ते दीड दोन किलोमीटर आहे इकडं आतमध्ये मंदिर. आणि हे बघा, हे समोर जे दिसतंय, समोर जो शिखर दिसतंय तेच नामदेव मंदिर. किती सुंदर दृश्य आहे बघा. संध्याकाळची वेळ आहे मित्रांनो. संध्याकाळच्या वेळेला मी पोचलो इथं. संध्याकाळचे सहा वाजलेत आणि किती सुंदर दृश्य दिसते बघा समोर. पुंडलिक वरदार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरनाथ भगवान की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय, पार्वतीपते हर हर महादेव. झेंडा दिसायला बघा तिथं. इथं समोर हे दिसतंय, इथं हे बरोबर इथं बघा, इथं झेंडा दिसायलाय, पताका दिसायले. <laughs> जय बाळूमामा, जय श्री नामदेव महाराज. मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळच दु दुतर्फा अशी दुकान आहेत मित्रांनो. इथं श्री नामदेव म्युझिकल्स म्हणून तबलापेटी, गायनाचे साहित्य सगळं, टाळ्या वगैरे, मृदंग वगैरे मिळतात. बाकीचे हॉटेल्स आहेत. आणि हे प्रवेशद्वार आहे मित्रांनो. हा हे मंडप आहे इथं समोर. हे प्रवेशद्वार मित्रांनो, या प्रवेशद्वारातून आपण आज जाऊया. अजूनही बांधकाम सुरू आहे असं दिसतंय.
महाराष्ट्रातील हिंगोली जिल्ह्यातील नरसी बामणी गावात, जे आता सध्या ना नरसी नामदेव म्हणून ओळखले जाते, येथे संत शिरोमणी नामदेवांचा जन्म प्रभव नम संवत्सरात शके एक अकराशे ब्याण्णव म्हणजेच इसवी सन बाराशे सत्तरमध्ये कार्तिक शुद्ध एकादशीस रोहिणी नक्षत्रास रविवारी झाला.
इकडं सुद्धा दुकान आहेत या साईडला. आणि समोरच हे भव्य असं नामदेव महाराजांचं, संत शिरोमणी नामदेव महाराजांचं मंदिर दिसतंय आपल्याला. आपण आत प्रवेश करूया. अगदी सुंदर असं बांधकाम केलेलं आहे मित्रांनो. रेखीव बांधकाम दिसतंय.
हे नामदेव महाराज मंदिराचं ट्रस्टी मंडळ आहे. तहसीलदार साहेब अध्यक्ष आहेत, उपाध्यक्ष भज भिकाजी कीर्तनकार आणि हे एवढं ट्रस्टी मंडळ असं आहे. मंदिरात प्रवेश करताच आपल्याला अखंड विणा दिसतोय. समोर नामदेव महाराजांची सुबक अशी मूर्ती दिसते गाभाऱ्यात. आपण प्रवेश करूया. संत शिरोमणी नामदेव महाराज की जय. एका मोबाईलमध्ये घेता येत नाही मित्रांनो, एका कॅमेऱ्यामध्ये घेता येत नाही, एवढं मोठं हे घुमट आहे मित्रांनो. इथं आतमध्ये सभामंडप आहे, सभामंडपाच्या सभामंडपाचा घुमट आहे मित्रांनो. एका कॅमेऱ्यामध्ये एका शॉटमध्ये हे घेता येत नाही, फिरून घ्यावं लागतं. इतकं मोठं भव्य स्वरूप आहे याचं. आणि इथं आहे अखंड विणा आणि समोर लोभस अशी नामदेव महाराजांची मूर्ती आहे. संत शिरोमणी नामदेव महाराज की जय.
नामदेव
विणा अखंड आहे काय?
नामदेव जनाबाई.
अखंड विणा आहे काय?
हो, नामदेव जनाबाई.
किती हे अखंड विणा असतोय, कधी ठेवत नाही खाली, कधीच नाही.
ना. हां हां नाही.
मग सेवा कोण कोण करते?
सगळे गावचे म लोक म्हण मिळून.
मंदिराविषयी काय माहिती आहे तुम्हाला सांगा की.
हा,
मंदिराविषयी काय माहिती आहे सांगा की तुम्हाला.
मंदिराचं काय माहीत नाही, फक्त हे विना गावगावचे लोक येऊन इथं पंगत बी देतात आणि इना पहाराय करतात.
बर बर
आम्ही आता दहा बारा लोक आलो.
बर.
आमची पंगत बी आहे, आमचा इना पहारा बी आहे.
तुमचं तुमचं गाव कुठलं?
गणेशवाडी, हां, हिंगोली जवळ आहे.
गणेशवाडीहून आला आहे. बरं बरं.
तर आज बारापासून उद्या बारापर्यंत आमची ड्युटी सेवा, आणि उद्या बाराला दुसऱ्या गावचे येऊन पुन्हा आमच्याजवळून इना घेणार असं.
हां, सेवा आहे. बरं. दुसऱ्या गावचे पुन्हा करा. बरं बरं. प्रत्येक गावची अशी सेवा ठरलेली आहे.
हा, अशी सेवा.
हां हां हां. धन्यवाद.
मित्रांनो, अखंड विना करणं काही सोपी गोष्ट नाही, कारण प्रत्येक गाव एक दिवस येऊन इथं विण्याची सेवा करत आहे. म्हणजे पूर्ण चोवीस तास एक गाव विना घेत आहे आणि हे विना अखंड सुरू आहे, कित्येक दिवस सुरू आहे. आणि हे गावांची यादीसुद्धा इथे दिली आहे, आपण बघूया.
मित्रांनो, असं हे विना पहारा वेळापत्रक आहे. आज म्हटलं तर दोन हजार तेवीसचं, हे दोन हजार चोवीसचं, आज बावीस सात सोमवार, गणेशवाडी हिंगोली. उद्या आसोंदा औंढा, परवा दांडेगाव तालुका कमळनरी. मंदिरात होणारे दैनंदिन कार्यक्रम बघा मित्रांनो. काय कीर्तन आहे कुणाचं?
हो, कोण्यातरी महाराज
किती वाजता असतं कीर्तन?
ते आता टेम नाही बा माहीत, आम्ही आज पहिल्यांदाच आलो.
बर
कीर्तन आहे, कीर्तन जाहीर केलं माईकमध्ये.
बर. मित्रांनो मित्रांनो नमस्कार. हा माझा मित्र इथं भेटला आहे नरसिंह नामदेव मंदिरामध्ये आणि इथं सेवेला हा आला आहे. खरंच यानं सगळं मला.